नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे ऑगस्ट महिन्यातील पहिला दिवस, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? संपूर्ण देशभरामध्ये दोन हजार बावीसच्या व्याघ्र गणनेनुसार देशामध्ये वाघांची एकूण किती नोंद झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी तीन हजार एकशे सदुसष्ट एवढं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार बावीसच्या व्याघ्र गणनेनुसार देशामध्ये एकूण या ठिकाणी वाघांची नोंद झालेली आहे. जर दोन हजार तेवीसच्या नुसार विचारलं तर तीन हजार सहाशे ब्याऐंशी आहे. ठीक आहे, दरवर्षी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस कधी साजरा केला जातो? एकोणतीस जुलैला. कोणत्या राज्याला या ठिकाणी टायगर स्टेट म्हणून ओळखलं जातं? मध्य प्रदेशला. दोन हजार चोवीस ची थीम काय आहे आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवसाची? Call for action. दर किती वर्षाला व्याघ्र गणना केली जाते? तर दर चार वर्षाला या ठिकाणी व्याघ्र गणना केली जाते आणि दोन हजार दहा पासून आपण व्याघ्र दिवस साजरा करीत आहोत. या ठिकाणी तुम्ही फोटोच्या माध्यमातून पाहू शकता टायगर पॉप्युलेशन इन इंडिया दोन हजार सहा मध्ये बघितलं तर वाघांची संख्या या ठिकाणी चौदाशे अकरा होती, दहा मध्ये झाली सतराशे सहा, चौदा मध्ये झाली बावीसशे सव्वीस, अठरा मध्ये झाली एकोणतीसशे सदुसष्ट आणि तेवीस मध्ये झाली तीन हजार सहाशे सत्याऐंशी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? कोणत्या योजनेअंतर्गत maharashtra माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लाभार्थी महिलांना वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत या ठिकाणी मिळणार आहेत. एक पॉइंट लिहून घ्या. योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आपल्या महिलांच्या कुटुंबांना वर्षाला तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. ठीक आहे, पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या maharashtraच्या योजनेबद्दल. तर आपण आज काय करूया, maharashtraतील जे काही लेटेस्ट योजना या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेल्या आहेत फक्त maharashtra राज्यातील, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. फक्त बघत बसू नका, वही पेन घ्या आणि व्यवस्थितपणे लिहून घ्या. लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ भाऊ योजना, सलोखा योजना, जिव्हाळा योजना, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ता योजना, शासन आपल्या दारी योजना, एक रुपयामध्ये पीक विमा योजना, श्रमविद्या शैक्षणिक कर्ज योजना, नमो शेतकरी महासन्मान योजना, परिस स्पर्श योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, महिला सन्मान योजना आणि ग्राम स्वराज्य अभियान योजना या सर्वच्या सर्व योजना आपल्या राज्य सरकारने राबवलेल्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांना टिंबटिंबच्या प्रगतीप्रती केलेल्या समर्पणाबद्दल जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी, मधुमेहाची काळजी म्हणजेच केअर ऑफ डायबिटीज याच्याबद्दल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कोणाला? तर केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांना. एक पॉइंट लिहून घ्या, मधुमेह काळजी, मधुमेह शास्त्र आणि मधुमेह संशोधनाच्या प्रगतीसाठी त्यांनी केलेल्या समर्पणाची ओळख म्हणून त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात. तर लगेच काय करूया, वेगवेगळे जे काही नवनवीन क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींना पुरस्कार देण्यात आले त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, अडतीसावा राजर्षी शाहू पुरस्कार देण्यात आला पन्नालाल सुराणा यांना. पहिला के सरस्वती अम्मा पुरस्कार पी गीता. दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार maharashtra ला. स्पाइस अवॉर्ड दोन हजार चोवीस सोपना कलिंगल यांना. दोन हजार चोवीसचा पुण्यभूषण पुरस्कार विजय भटकर यांना. कॉस्पर मॅसी पुरस्कार दोन हजार चोवीस प्रल्हादचंद्र अग्रवाल यांना. बेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस सुधा मूर्ती यांना आणि जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर जितेंद्र सिंग यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कव्हर करणारी पहिली भारतीय महिला छायाचित्रकार कोण ठरलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गीतिका तालुकदार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो किंवा ते या ठिकाणी पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस कव्हर करणाऱ्या पहिल्या भारतीय महिला छायाचित्रकार म्हणजेच फोटोग्राफर या ठिकाणी ठरले आहेत. प्रश्न महत्त्वाचा आहे, या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात असू द्या, आजच्या दिवशी एक ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस साजरा करतो. आज ऑगस्ट महिन्यातील पहिला दिवस आहे, पहिलाच दिवस या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तर लगेच या ठिकाणी ऑगस्ट महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती या ठिकाणी रिव्हिजन मारूया. व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. एक ऑगस्टला राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे, जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. त्यानंतर एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा करतो. सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट या ठिकाणी गेल्या वर्षी आपण सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा केला आहे, तर या वर्षी या ठिकाणी आपण अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करणार आहोत दोन हजार चोवीस मध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, प्रीती सुदान असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी यू पी एस सीचे नवीन चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी लगेच काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे मुख्य सल्लागार बनलेले आहेत डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक बनले आहेत नल्लथांबी कलाई सेल्वी. युरोपियन कमिशनचे अध्यक्ष बनले आहेत उर्सुला लेयन. बी एस एन एलचे नवीन एम डी आणि सीईओ बनले आहेत रॉबर्ट रवी. एच एस बी सीचे नवीन सीईओ बनले आहेत जॉर्जेस एल्लेदारी. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष बनले आहेत अजिंक्य नाईक. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे संचालक बनले आहेत शेखर कपूर. सिडबीचे नवीन एम डी आणि सीईओ बनले आहेत मनोज मित्तल आणि यू पी एस सीचे नवीन चेअरमॅन बनले आहेत प्रीती सुदान. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. दोन हजार चोवीस Formula One Rolex Belgian Grand Prix कोणी जिंकलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लेविस हॅमिल्टन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी दोन हजार चोवीस Formula One Rolex Belgian Grand प्रिक्सचं त्यांनी विजेतेपद पटकावलेलं आहे. लगेच काय करूया आपण, दोन हजार चोवीस मध्ये जेवढ्याही या ठिकाणी तेरा चौदा ग्रांड प्रिक्स चालले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. तुम्ही म्हणताल सर या सगळ्याच्या सगळ्या ग्रांड प्रिक्स महत्वाच्या आहेत का? तर हो, शंभर टक्के महत्वाच्या आहेत, कारण की या सर्व ग्रांड प्रिक्स या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये झालेले आहेत. लिहून घ्या, हे जे काही सहा ग्रांड प्रिक्स आहेत या साईडला मी तुम्हाला दाखवलेले, हे सहाच्या सहा ग्रांड प्रिक्स या ठिकाणी मॅक्स वर्स्टापेन या खेळाडूने जिंकलेले आहेत. कोणकोणत्या? बहरीन, सौदी अरेबिया, जपानी, चायनीज, कॅनेडियन आणि स्पॅनिश या सर्व सहा या ठिकाणी मॅक्स वर्स्टापेनने जिंकले आहेत. त्याच्या उलट या ठिकाणी ह्या जे काही सात आहेत याच्यावरती नजर टाकूया. या ठिकाणी एमिलिया रोमाग्ना, त्यानंतर ब्रिटिश आणि त्यानंतर रोलेक्स या तीन जिंकले आहेत लेविस हॅमिल्टन या खेळाडूने. त्यानंतर ऑस्ट्रेलियन जिंकले आहे कार्लोस सेंज या खेळाडूने, मोनॅको जिंकले आहे कार्ल्स लेक्लर्क या खेळाडूने, मियामी जिंकले आहे लँडो नोरिसने आणि हंगेरी जिंकले आहे ऑस्कर पियास्ट्रीने. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. कसोटी क्रिकेटमध्ये बारा हजारापेक्षा अधिक धावा करणारा सातवा फलंदाज कोण ठरलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जो रूट असं त्या खेळाडूचं नाव आहे. मला फक्त कमेंट करून सांगा मग हे जे काही बारा हजार रन आहेत याच्यामध्ये जे काही पहिले एक दोन प्लेअर आहेत त्यांची नावं काय आहे एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, देशातील पहिले अनाथ वकील म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए आपले अश्विन अगवाने असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी देशातील पहिले अनाथ वकील बनलेले आहेत. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. अनाथ आरक्षण घेऊन या ठिकाणी देशातील पहिले हे वकील बनलेले आहेत. दोन हजार अठरा मध्ये तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारने देशामध्ये पहिल्यांदा अनाथ मुलांना आरक्षण दिलं होतं. याचा या ठिकाणी किंवा या आरक्षणाचा लाभ घेऊन अश्विन अगवाने हा तरुण देशातील पहिला वकील या ठिकाणी बनलेला आहे. प्रश्न आहे या ठिकाणी देशातील पहिल्या घटनेबद्दल, तर लगेच काही महत्त्वाच्या प्रथम घटनेवरती चर्चा करूया. देशातील पहिले स्वदेशी बॉम्बर मानवरहित विमान ज्याचं नाव आहे एफ डब्ल्यू डी दोनशे बी हे विकसित करण्यात आलं बेंगलोरमध्ये. भारतातील पहिल्या खगोल पर्यटन मोहिमेचे नाव आहे नक्षत्र सभा, उत्तराखंडमध्ये सुरू झालं. हार्वर्ड प्रोग्राम सुरू करणारे भारतातील पहिले विद्यापीठ चंदीगड विद्यापीठ. जगातील पहिले शंभर टक्के बायोडिग्रेडेबल पेन आहे विकसित केलेलं आहे भारतामध्ये. मासिक पाळीच्या सुट्टीचे धोरण सुरू करणारे देशातील पहिले हायकोर्ट आहे सिक्कीम. पहिले वैद्यकीय संस्थात्मक संग्रहालय आहे चंदीगडमध्ये आणि देशातील पहिले अनाथ वकील बनलेले आहेत अश्विन आगवणे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये पुरुष क्रिकेट आशिया चषक टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये कोणता देश या ठिकाणी आयोजन करणार आहे? दोन हजार पंचवीस मध्ये काय पुरुष क्रिकेट आशिया चषक कशामध्ये? टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आपला प्यारा भारत देश. या ठिकाणी या प्रश्नासोबत आणि याच्या व्यतिरिक्त दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, दहावा I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक आहे. दोन हजार सव्वीस मध्ये भारत आणि श्रीलंका या ठिकाणी होणार आहे. टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये भारत सध्याचा विश्वविजेता आहे. दोन हजार सत्तावीस आशिया कप बांगलादेशमध्ये एकदिवसीय स्वरूपामध्ये होणार आहे. आणि शेवटचा पॉईंट, चौदावा I C C पुरुष एकदिवसीय विश्वचषक दोन हजार सत्तावीस या ठिकाणी, अ, कधी होणार आहे? दोन हजार सत्तावीस मध्ये होणार आहे. दक्षिण आफ्रिका, झिम्बाब्वे आणि नामिबिया या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न, इंग्लिश चॅनल एकट्याने यशस्वीपणे पार करणारी जगातील सर्वात तरुण आणि वेगवान महिला पॅरास्विमर कोण बनलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जिया राय असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी, अ, काय केलेलं आहे यांनी, एक पॉईंट लिहून घ्या. इंग्लिश चॅनल एकट्याने solo, S O L O solo म्हणजे एकट्याने यशस्वीपणे पार करणारी जिया राय आता जगातील सर्वात तरुण आणि जलद महिला पॅरास्विमर बनलेली आहे. सोळा वर्षीय तरुणीने इंग्लंडमधील ॲबॉट क्लिफ ते फ्रान्समधील पॉइंट डे ला कोटहून ते चौतीस किलोमीटरचे अंतर सतरा तास पंचवीस मिनिटांमध्ये कापलेले आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, रामलल्लावरील पहिल्या तिकिटाचे अनावरण टिंबटिंब यांच्या हस्ते व्ही एन टी मध्ये करण्यात आलेलं आहे. अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, माफ करा पर्याय क्रमांक बी एस जयशंकर यांच्या हस्ते या ठिकाणी रामलल्लावरील पहिल्या तिकिटाचे अनावरण करण्यात आलं आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या देशाने आपल्या पहिल्या कंट्री हाऊसचे उद्घाटन केलेले आहे? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे आपला भारत देश. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात येत असते? एकतीस जुलै, अठ्ठावीस जुलै, एक ऑगस्ट की दोन ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवायची हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. क्लिअर? जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.